नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड बँकेतर्फे अठ्ठावीस ऑगस्टपासून गणेशोत्सव व्याख्यान. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरीतील आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड बँकेतर्फे प्रतिवर्षी या उत्सवामध्ये व्याख्यानमाला आयोजित करून लोकांना विविध विषयांचे ज्ञान व माहिती नामवंत विचारवंतांकडून देण्याचे कार्य गेली सेहेचाळीस वर्षे चालू असून हा उपक्रम राबवला जात आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली. हा कार्यक्रम बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता श्री गणेशाचे आगमन व पूजा प्रतिष्ठापना, गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दैनिक लोकमत कोल्हापूरचे संपादक सचिन जवळकोटे यांचे महाराष्ट्राची बदलती पत्रकारिता, शुक्रवार दिनांक एकोणतीस August R J Bolbachchan tomato F M कोल्हापूरचे विश्वराज जोशी यांचे गप्पागोष्टी तुमच्यासाठी, शनिवार दिनांक तीस ऑगस्ट रोजी विनोद तोडकर यांचे शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी काकासाहेब घाटगे यांची हास्याची पर्वणी, सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी विवेकानंद योग व ध्यान केंद्र गडहिंग्लजचे संस्थापक कार्याध्यक्ष राम पाटील यांचे योग जीवन, मंगळवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी डॉक्टर सचिन घुणके कोल्हापूर यांचे दुखणाऱ्या सांध्यांना निरोप, बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सुधांशू नाईक पुणे यांचे शिवरायांची अनोखी आणि जगातील सर्वात यशस्वी अशी एक लढाई, गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी आर टी ओ कोल्हापूरचे असिस्टंट चंद्रकांत माने यांचे रस्ते सुरक्षा व दक्षता हे सर्व कार्यक्रम सायंकाळी साडेसहा वाजता होणार आहेत. शुक्रवार दिनांक सा पाच सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता सत्यनारायण पूजा, हळदी कुंकू व महिला भजनी मंडळ हुपरी यांचा भजनाचा कार्यक्रम व सायंकाळी पाच वाजता कोल्हापूरच्या इतिहास संशोधक मंजुश्री पवार यांचे महाराणी ताराबाई या विषयावर व्याख्यान होणार आहे. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता श्री गणेश विसर्जनाने श्री गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बँकेच्या स्वर्गीय एल वाय पाटील सभागृहात ही व्याख्यानमाला होणार आहे. या कार्यक्रमाची माहिती कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.